मित्रांनो नमस्कार. सध्या आपण निसर्गरम्य जुन्नर तालुक्यात आहोत आणि जुन्नर तालुक्यातला हा राळेगणचा घाट चढून आता आपण वरती आलोय आणि राळेगणच्या घाटातून आपल्याला पलीकडे दाऱ्याघाट, जो निसर्ग सौंदर्याने भरलेला दाऱ्याघाटचं पाणी आपल्याला या ठिकाणी दिसतं, त्याच्यावरतीच दाऱ्याघाट आहे. दाऱ्याघाटच्या थोडंसंच बाजूला आल्यावर जीवधन किल्ल्याचा काही परिसर आपल्याला दिसतोय. त्याच्याच बाजूला आहे चावंडचा किल्ला. चावंड किल्ला आपल्याला समोर दिसतोय. चावंड किल्ल्याच्या थोडंसं बाजूला आल्यानंतर आपल्याला निमगिरी आणि हनुमंतगड हे जोडगोळे किल्ले आपल्याला या ठिकाणी दिसतात. त्याच्याच बाजूला आल्यावर हडसर, हडसर सुद्धा आपल्याला या ठिकाणाहून दिसतोय. हडसरच्या खालीच आपल्या जुन्नर शहराची जलवाहिनी ज्याला म्हटलं जातं तो माणिकडोह धरण आपल्याला या ठिकाणी दिसतोय. माणिकडोह धरणाच्या बाजूलाच इकडे शिवनेरी सुद्धा आहे. अतिशय सुंदर असं वातावरण आहे. शिवनेरी थोडासा पलीकडच्या बाजूला आहे आणि संपूर्ण धुकं पसरलंय. पलीकडे शिंदोळा आहे. एकूण आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये सात किल्ले आहेत, त्यापैकी इथून चार ते पाच किल्ले आपल्याला दिसत आहेत. पुढे हरिश्चंद्रगड आहे, परंतु धुक्यामुळे आता सध्या तो दिसू शकत नाही. सगळीकडे धुकं आलंय. सुंदर असं वातावरण आहे आणि या वातावरणात आपली भटकंती सुरू आहे. धन्यवाद.